आपल्या सर्वांचे मार्गदर्शन राज्याचे माजी मंत्री आणि भाजपाचे नेते गणेश असलेले सर्व लोकप्रतिनिधी महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित मोठ्या संख्येनं बनले समन्वय समितीच्या बैठकीच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही समन्वय त्याच्यामुळे या समन्वय समितीला किती आनंद साधारण महत्व आहे माहिती आहे लोकसभेला काय झालं याचं आत्मचिंतन मनन आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं असेलच परंतु या समन्वय समितीच्या बैठकीला उपस्थित राहत असताना मला आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा मनापासून एक विनंती करायची आहे दुण दुण ना ना की इथून बाहेर पडत असताना विधानसभेची निवडणूक आम्ही जिंकणारच आहोत हा संकल्प आणि शपथ घेऊन आपण सगळ्यांना इथून बाहेर पडावं कारण लोकसभेला जे काही फेक नरेटिव्ह सेट करण्यात आले होते त्याच्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या मताचा फरक फक्त दोन लाखाचा होता म्हणजे दोन लाख मत ही आपल्यापेक्षा जास्त महाविकास आघाडीला मिळालेली आहे त्याचं पर्सेंटेज जर आपण बघितलं तर आपल्याला पडलेली ही शेहेचाळीस पॉईंट झिरो सहा टक्के आहेत आणि महाविकास आघाडीला पडलेली मतंही शेचाळीस पॉईंट झिरो नऊ टक्के आहेत त्यावेळी ड़। आपल्यामध्ये समन्वय होता नव्हता याच्यावर मला काही अजिबात भाष्य करायचं नाही पण विधानसभेनंतर महायुतीचं सरकार जर परत आपल्याला आणायचं असेल तर महाराष्ट्र सरकारनं घोषित केलेल्या योजना त्याची अंमलबजावणी ही लोकांपर्यंत आपल्याला पचवावी लागेल आणि मी खात्रीलायक सांगतो या योजना आणि आपल्याला समन्वय जर चांगला असेल तर फार मोठा विजय महायुतीचा हा विधानसभेमध्ये होऊ शकतो त्याची वेळ आज आपल्याला रोवायची आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील अजितदादा असतील त्यांच्या नेतृत्वाखाली वीस तारखेपासून आपल्याला संघटनात्मक महायुतीची यात्रा करायची आहे आणि ती यात्रा काढत असताना एकजूट महाराष्ट्रासाठी अभियान अशी टायगलाईन हो घेऊन आपल्याला जायचं आहे आणि एकजूट कशासाठी पाहिजे तर ते विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी ही जीव घेऊन आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महायुतीचे मोठमोठे बोट मेळावे होणार आहेत आणि या विधानसभेच्या मेळाव्यांबरोबरच या तिन्ही नेत्यांची जाहीर सभा जी किमान एक लाख मतदारांची असली पाहिजे अशा सभांचं नियोजन देखील समन्वय समितीच्या मार्फत करण्यात आलेलं आहे आणि त्याचं टाइम टेबल दे देखील आपल्याला मिळणार आहे पण हे सगळं करत असताना समन्वय कशासाठी साधला पाहिजे त्याचं एक साधं उदाहरण सांगतो की महायुतीमध्ये सगळ्यात जो वाद निर्माण होतो तो कशामुळे होतो तर फोटो मुळ होतो पॅनलवर कोणाचा फोटो टाकलाय आहे कोणाचा फोटो टाकला नाही माझा फोटो, ना फोटो आहे की नाही माझा फोटो या वर्षीचा आहे की मागच्या बावीस वर्षापूर्वीचा आहे या सगळ्याची फार मोठी चर्चा होते आणि मग माझाला तोंड फुकत तर चार दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये सर्वांमत निर्णय घेण्यात आला की बॅनरवर प्रत्येक पक्षाच्या नेत्याचा फोटो असला की आपला फोटो असल्यासारखा नाही म्हणजे फोटोवर वाद होणार नाही प्रत्येकाने वेगवेगळे गमजे घालायची काही आवश्यकता नाही आपल्या सगळ्या पक्षांच्या दिशाने असलेले सेंट्रलाइज करून आपल्याकडनं दिले जाणार आहेत झेंडे दिले जाणार आहेत बॅनरचा पॅटर्न दिलं जाणार आहे स्पीकरचे पॅटर्न दिले जाणार आहेत त्याच्यामुळे या पॅटर्नमध्ये कोणीही बदल करू नये अशा सूचना तिन्ही नेत्यांनी दिलेल्या आहेत आणि अशी रचना करून जर प्रचाराची यंत्रणा आपण राबवली तर मला असं वाटतं की महायुतीमार्फत विधानसभेची निवडणूक फार सोपी आहे आजही अनेकांच्या मनामध्ये एक शंका होती की आपण महायुतीला सामोरं जाणार आहोत की काही आपल्यासमोर अन्य पर्याय आहे परंतु चार दिवसापूर्वी या तिन्ही नेत्यांनी स्पष्टपणानं मी असेल प्रसाद लाड साहेब असतील सचिन जोशी असतील महेश केळेकर असतील अनिकेत तटकरे असतील फोडके साहेब असतील या समन्वय समितीच्या सगळ्या लोकांना सांगितलं की विभाग न्यायच आहोत आपण महायुतीनंच लढणार आहोत आणि हाच आमचा पक्षाचा आदेश आहे हे देखील सगळ्यांना सांगावं असे आपण आदेश दिले आणि म्हणून कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ या सगळ्या ठिकाणी जाऊन महायुतीलाच आम्ही निवडणूक लढणार आहोत हा या तिन्ही नेत्यांचा संदेश आम्ही देऊन आज शेवटच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहोत त्याच्यामुळे ही शंका काही लोकांच्या जर मनामध्ये असेल तर तरी काढून टाकली पाहिजे की निवडणुका नक्की कशा होणार आहे आणि मला असं वाटतं की समोर जे ज्या पद्धतीनं आपल्यावर आघात करतात आपली बदनामी करतायत त्याला देखील आपण सगळ्यांनी म्हणून उत्तर दिलं पाहिजे मी असं म्हणत नाही की बाकीच्या पक्षानं वाईट केलेलं कृत्य आपण करावं परंतु एखादा घटना घडल्यानंतर आपल्यापेक्षा छोट्या पक्षाची रिॲक्शन काय असते हे ठाण्यावासियांनी अनुभवलेलं आहे आणि महाराष्ट्राने देखील अनुभवलेलं आहे आज रोज सकाळी उठून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका होते देवेंद्र खानच्या दराला जाऊन टीका होते आदित्य टीका होते पण या टीकेला पदाधिकारी म्हणून आपण किती उत्तर देऊ किंवा दिलंय त्याची जर आकडेवारी काढली तर आपण मध्ये जातो ज्या नेत्यांनी आपल्याला विश्वास दिलाय ज्या नेत्यांनी आपल्याला पद दिलेली आहे जे नेते महाराष्ट्राचा विकासाचा गाडा अतिशय प्रामाणिकपणे राखत आहेत त्यांच्यावर टीका करण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची भूमिका जर आपण घेतली नाही तर आपण कुठंतरी चुकतोय का अशा पद्धतीचे चित्र मतदारामध्ये निर्माण होतं आज माझी लाडकी बाईट योजना मग अशी आम्हाला काही पत्रकारांनी विचारलं ही योजना चाळीस लाख लोकांपर्यंत पोहोचायची राहिली पन्नास लाख लोकांपर्यंत पोहोचायची राहिली हेच मी सांगतो की फेक आहे रक्षाबंधन एकोणीस तारखेला आहे ज्या तिन्ही नेत्यांनी म्हणून निश्चय केलेला आहे की सतरा तारखेला एक कोटी चोवीस लाख महिला भगिनींच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलाय हे आपण लोकांकडून बसलावं ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे आणि त्याच्यामुळे दोन लाखाचा जो फरक आहे हा कधीच आपण मागे टाकलेला आहे समन्वय जरी आपण साधा केला तरी आपण वीस पंचवीस लाखाने एक कोटी मतानं पुढे जाऊ एवढी आपली बसलेल्या प्रत्येक माणसाची ताकद आहे पदाधिकाऱ्यांची ताकद आहे आणि ही जी ताकद आहे ही ताकद आपण आप या विधानसभेमध्ये वापरली पाहिजे आज समन्वय समितीची स्थापना झाली समन्वय समिती महाराष्ट्रामध्ये जाऊन झाली मग आता आपली जबाबदारी काय आहे आपली जबाबदारी काय ते आमच्या समन्वय समितीचे प्रमुख प्रसाद साहेब आपल्याला सांगतील पण माझी आपल्याला एकच विनंती आहे मी आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करतोय मी शिवसेनेमध्ये काम करतोय मी धनुष्य बाळाच्या शिवसेनेमध्ये काम करतोय मी एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळं राज्याचा उद्योग मंत्री आहे ही भावना माझ्यामध्ये असली पाहिजे मी आहे म्हणून पक्ष आहे मी आहे म्हणून मला पद मिळालेलं आहे मी आहे म्हणून माझा गाव माझ्या बरोबर आहे ही भावना जर आपण ठेवली तर विधानसभेमध्ये आपल्याला दगा फटका होऊ शकतो आणि म्हणून सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी ने, एकच निश्चय करू पदाधिकाऱ्यांनी निश्चय करू की जे नेते आज अहोरात्र मेहनत करतायत आपण प्रत्येक जण सांगतो की मुख्यमंत्री मोदय अठरा अठरा वीस वीस तास काम करतात भाजपचे पदाधिकारी सांगतात की देवेंद्रजी अठरा अठरा तास वीस वीस तास काम करतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सांगतात की आमचे अजितदादा देखील अठरा ते वीस तास काम करतात मग मी जर भारतात सांगतोय उदय सामंत दिवसाला किती तास काम करतो हे देखील आत्मनिर्भर उदय सामंत केलं पाहिजे आणि म्हणून मला विनंती आहे हे तीन नेते जर अठरा तास काम करत असतील तर तुम्ही अठरा तास काम करू नका फक्त दिवसाचे चार तास प्रामाणिकपणानं जर महायुतीला दिले तर महायुतीचं सरकार मोठ्या प्रकारनं त्या पुन्हा एकदा राज्यावरून प्रस्तावित होऊ शकतं आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांकडून प्रयत्न करावे एवढीच विनंती समन्वय समितीचा सदस्य म्हणून या ठिकाणी करतो आपण मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल समन्वय समितीच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो आणि मिशन महायुती म्हणजे भाजपचा उमेदवार असला तरी महायुती शिवसेनेचा उमेदवार असला तरी महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असला तरी महायुती आणि मित्र पक्षाचा उमेदवार असला तरी महायुती माहिती घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सक्षमपणानं करा काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र